सुप्रभात मित्रांनो, आज अष्टविनायक यात्रेचा पहिला दिवस होता. घरातल्या गणपतीचे दर्शन केले आणि मी घरातून निघालो. साधारण चार वाजलेले. ऑटो पकडून मी बोरिवलीच्या दिशेने निघालो, कारण बोरिवलीवरून आमची पिकअप बस होती. पिकअपच्या ठिकाणी आम्ही बस यायच्या आधी दहा मिनिटे आधीच पोचलेलो. चार पस्तीसला आमची बस हजर झाली. तर ही होती आमची दोन दिवसाच्या अष्टविनायक यात्रेची सफारी. पावणे पाचच्या दरम्यान आम्ही परत प्रवासाला सुरुवात केली. प्रवास हा खूप लांबचा होता. साधारण चार ते पाच तास लागणार होते आपल्या पहिल्या गणपतीचे दर्शन करण्यासाठी. तर आपला पहिला गणपती हा लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज गणपती होता. सूरजदादाचे दर्शन घेतले आणि प्रवासाला पुन्हा सुरुवात केली. थोड्याच वेळात एक दोन तासांनी आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. नाश्त्यामध्ये मिसळपाव होती. दोन पाव मिसळ आणि दोन पापड. नाश्ता संपवून आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली. लेण्याद्री येण्यासाठी साधारण अजून दोन तास जाणार होते. मग आम्ही दोन तास करणार काय, तर आजूबाजूचा सुंदर हा नजारा बघत आम्ही प्रवास सुरूच ठेवला. आजूबाजूचे दृश्य एकदम सुंदर होते. साधारण अकरा वाजता आम्ही लेण्याद्रीच्या पायथ्याशी पोचलो आणि सव्वा अकरापर्यंत आम्ही पायऱ्या चढण्यास सुरुवात केली. पायऱ्या जास्त उंच नव्हत्या, त्यामुळे चढण्यामध्ये काही त्रास होत नव्हता.
तिकीट कुठं काढायचे?
पुढे चालत चालत आम्ही पायऱ्या चढत राहिलो आणि एक तिकीट घर आले. पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट होती. ती तिकीट काढून आम्ही तिकीट दाखवून पुढे निघालो.
इकडे माकडांचे प्रमाण खूप आहे, त्यामुळे माकडांपासून सावध राहा. त्या हातातले पिशवी वगैरे दिसले तर ते खेचून घेऊन जाऊ शकतात.
अंकिता पाहिजे होती, ती समोरच नाही आली अजून.
साधारण इकडे तीनशे ते तीनशे सात पायऱ्या आहेत, त्या चढण्यास आम्हाला पाऊण तास लागला. इकडे डोली हा एक प्रकार आहे, म्हणजे पालखीसारखं बसण्यासाठी आहे. ही लोकं साधारण एका माणसाचे दीड हजार रुपये घेतात. खालून वरती आणि वरतून खाली सोडतात. सव्वा बारा झालेले आणि आम्ही गणपतीच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. लेण्याद्रीचा हा श्री गिरिजात्मज एका गुफेत बसलेला आहे. असे म्हणतात पार्वती माताने पुत्रप्राप्तीसाठी तप केला आणि येथेच गणेशाचा जन्म झाला, म्हणून याला गिरिजात्मज असे म्हणतात.
झालं? मैंने सीनरी की ले ली है वो मैं तुम्हें बाद में शेअर कर दूंगी. ये तो ग्रुप पे भी शेअर कर सकती हूँ. अब तो मेरी ले लो. मेरी ये ठीक आ रही है ऐसे?
एक एक बैग से ले लो.
बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही पायऱ्या उतरून बसच्या दिशेने निघालो. साडेबारा वाजता आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली. आजच्या दिवसाचा दुसरा गणपती ओझरचा श्री विघ्नेश्वर होता. एक वाजता आम्ही इथे पोचलो. मंदिराच्या आवारात छोटी छोटी दुकाने आहेत. या दुकानांमध्ये तुम्हाला फुलं, हार, प्लॅस्टिकचे हार, मूर्त्या तसेच खेळणेही भेटतात. तर हा होता श्री विघ्नेश्वराचा प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आम्ही मंदिरात गेलो आणि बाप्पाचे दर्शन घेतले. पण मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे आतले मी गणपती बाप्पाचे फोटो घेऊ शकलो नाही. असं म्हणतात, ओझरचा गणपती हा विघ्नाचे नाश करणारा विघ्नेश्वर आहे. गणेशाने विघ्नासुरावर विजय मिळवला आणि देवानी त्याला वरदान दिले, म्हणून ह्याला श्री विघ्नेश्वर असे म्हणतात. <clears throat> बाप्पाचे दर्शन झाल्यावर आम्ही दीड वाजता साधारण लंच केला आणि लंच करून आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली.
दीड तासाचा प्रवास करून आम्ही आजच्या दिवसाच्या तिसऱ्या गणपतीला पोचलो. तर आजचा तिसरा गणपती होता रांजणगावचा श्री महागणपती. मंदिराच्या मुख्य भव्य अशा प्रवेशद्वारावर अष्टविनायकच्या आठी गणपतीचे सुंदर असे कोरीवकाम केलेले. मंदिराच्या आवारात आजूबाजूला छोटी छोटी दुकाने आणि हॉटेलही होते. मंदिराच्या प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये गेलो आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सक्त मनाई होती. रांजणगावचा हा गणपती महागणपती या नावाने प्रसिद्ध आहे. त्रिपुरासूर राक्षसाचा नाश करण्यासाठी शिवाने गणेशाचे स्मरण केले, म्हणून हा गणपती अधिक शक्तिमान मानला जातो. मंदिराच्या शेजारीच एक छोटी रूम होती. त्या रूममध्ये अष्टविनायकच्या आठी गणपतीचे सुंदर असे कोरीवकाम केले होते. साधारण साडेचारच्या दरम्यान आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली पिंपरीच्या दिशेने. पिंपरीमध्ये आजच्या रात्रीचे आणि उद्याच्या रात्रीचे हॉटेलचे बुकिंग होते. दोन दिवस आम्ही याच हॉटेलमध्ये राहणार होतो. तर असा होता हा अष्टविनायक यात्रेचा पहिला दिवस. उद्या सकाळी पहाटे लवकर उठून अष्टविनायक यात्रेच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात करायची होती. तर भेटूया आपण पुढच्या भागात.